बाबासाहेबाला बंदिस्त न करता तात्काळ भव्य स्मारक त्या ठिकाणी उभा करावं असं मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने विनंती करतोय. अन्यथा असा दिव्याखाली अंधार करून राजकारण करू नका असं सुद्धा मला या ठिकाणी त्यांना नात्र्यापासून दिल्ली ते गल्लीपर्यंत राजकारण करणारे पुढारी या गावातले आहेत.
परळी तालुक्यातील नाथ्रा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभा करण्यात यावे या मागणीसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नाथ्रा ग्रामस्थांचे अमरण उपोषण. नाथ्रा येथील नियोजित स्मारकाची जागा ग्रामपंचायत नमुना आठ अ ला नोंद करून पुतळ्यास समोरील जीर्ण अवस्थेत असलेल्या सभागृहाच्या ठिकाणी सुसज्ज बौद्ध विहाराची निर्मिती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक तयार करावे या मागणीसाठी नाथ्रा येथील ग्रामस्थांचे गौतम आदमाने यांच्या नेतृत्वाखाली अमरण उपोषण सुरू झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांना लेखी निवेदन दिले होते. अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे गेली अनेक वर्ष नाथ्रा गावातील बौद्ध बांधवांच्या मागणीप्रमाणे प्रशासन दखल घेत नसून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक निर्माण करण्याकरिता ग्रामपंचायत, गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी परळी वैजनाथ यांच्याकडून महामानवांची अवहेलना होत आहे. म्हणून नाथ्रा येथील बौद्ध बांधव दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसलेले आहेत. तरी या आमरण उपोषणास ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे नितीन सोनवणे यांनी पाठिंबा देत प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
नाथ्रा, तालुका परळी, जिल्हा बीड या गावातील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष गौतमजी आदमाने तसेच गावातील बौद्ध समाजातील सर्व समाज बांधव गेल्या अनेक वर्षापासून त्या नाथ्रा गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जागा आहे ती जागा ग्रामपंचायतला लावली पाहिजे आणि त्या ठिकाणी जो पुतळा बसवला आहे त्या पुतळ्याचं भव्य सुशोभीकरून स्मारक बनवलं पाहिजे, यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. आणि नाथ्रा हे गाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं गाव आहे आणि हे गाव नात्र्यापासून दिल्ली ते गल्लीपर्यंत राजकारण करणारे पुढारी या गावातले आहेत. धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, प्रीतमताई मुंडे असतील, या गावच्या रहिवासी आहेत. आज सरपंच सुद्धा त्यांचाच चुलत भाऊ आहे. पण आज भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत त्या ठिकाणी बौद्ध समाजाला बौद्ध विहार देण्यात आलेलं नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आणि जी बौद्ध समाजाची त्या ठिकाणी जी पुतळ्याची जागा आहे ती जागा सुद्धा ग्रामपंचायतला नोंद करण्यात आली नाही, याचा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने निषेध करतो. आणि या राज्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी जे दिल्ली ते गल्ली राजकारण करता, असा दिव्याखाली अंधार करून राजकारण करू नका, असं सुद्धा मला या ठिकाणी त्यांना सांगायचंय. आणि तात्काळ नाथ्रा या गावाचा जो प्रश्न आहे, जे बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी आणलेला आहे, मात्र त्याचं भव्य स्मारक केलेलं नाही, तो पुतळा तसाच ठेवलेला आहे. त्याच्यामुळं तो पुतळा कोंडून न ठेवता, बाबासाहेबाला बंदिस्त न करता तात्काळ भव्य स्मारक त्या ठिकाणी उभा करावं, असं मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने विनंती करतोय. अन्यथा खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांनी आतापर्यंत पग पद भोगले, तर आता जर त्यांनी हे काम जर नाही करून दिलं तर लोकशाही मार्गाने शाई फेक आंदोलन करू, काळे झेंडे दाखवू आणि जन उद्रेक सुद्धा आंदोलन करू, असं या लाईव्हच्या माध्यमातून मी जाहीर करतोय. जय भीम.